आज आपण L4 L5 disc bulge sciatica या आजारावरती जो एक रिझल्ट आलेला आहे, तो रिझल्ट कसा आला, काय आपण काय काय ट्रीटमेंट केली, कशी कशी ट्रीटमेंट केली, किती दिवसापासून त्रास होता, एक सुंदर असा अभिप्राय जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं नाव काय?
मी बाळाराम भगवान गुंजकर, जिल्हा जालना, बदनापूर तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव आहे सोमठाणा म्हणून.
हो हो. तर आपल्याला काय काय त्रास होत होता सर?
माझा असा त्रास होता की उठताना तकलीफ आणि चालताना तकलीफ. चालताना असं होतं की सायटिकासारख्या असं. आता ते सायटिका मला काही कळत नव्हतं, म्हणजे चालताना त्रास होता खुब्यामध्ये, L3 L4मध्ये त्रास होता. आधी मी 4, 10, 5 दवाखाने केले, मग नंतर काही फरक जाणवलाच नाही. ते म्हणलं चला असंच नैसर्गिक गॅलॅक्सी उपचार सरपंच आमच्या गावातले भाऊनं पहिलं स्टार्ट म्हणे चाल जाऊनच येऊ म्हणे, इथं काही फरक पडत नाही. पण याच्या आधी एक अक्षरशः 1.5 वर्ष मी जाऊन येऊन औरंगाबादला दवाखाना केला, एकही रुपया एक पैसा बी मला फरक नाही पडला.
तर काय काय त्रास व्हायचा समजा तुम्ही आधी?
उठताना बसताना बोंब लागणे. आता तर बसता बी येत नव्हतं, आता आता बसायला लागलो मी. त्याच्या आधी मांडी घालता येत नव्हती, चालायला त्रास, वागता तर येतच नव्हतं. आता मी वागतो थोडं माझ्या मनानं, बसतो मांडी घालून खाली जमिनीवर 1 तास, अर्धा तास, कधी कधी लगे अर्धा अर्धा पारक म्हणजे 6 ते 5 घंटेसुद्धा एका जागेवर बसू शकतो.
अच्छा.
जास्तच कळ लागली तर मग उठून थोडं पाय फ्री करू शकतो त्याला. पण याच्या आधी एकाच जागेवर असं पडून होतं तर बाथरूमला जायला सुद्धा मला त्रास होतो, बसायला सुद्धा त्रास होतो. कधी तुमच्या ट्रीटमेंटच्या आधी, ज्यावेळेस तुम्ही मला ट्रीटमेंट दिलं की सर तुम्ही असं करा, 1 महिन्याच्या नंतर तुम्हाला फरक जाणन, 1.5 महिन्याच्या नंतर फरक जाणन.
हो हो.
पण मी आधी विचार केला, आपण 7-8 महिने इकडं आर्थोपेडिकलमध्ये ट्राय केलं, काही फरक नाही जाणवला. मला 3 महिन्याच्या नंतर आपल्याला फरक दिसणार हे माझ्या मनात ठेवलं. मी 3 महिने पूर्ण केलं, मला 3 महिने बाद डायरेक्टच 50% फरक पडला.
हो हो हो.
मग नंतर म्हणलं हे खरंच श्रद्धेचं फळ आहे. सर म्हणले की बाबा 1 महिन्याच्या नंतर आयुर्वेदिक गोळ्याचं तुम्हाला लागू होईल, पण ते 1.5-2 महिन्याच्या नंतरच लागू होत्या.
<laughs> हा, बरोबर बरोबर.
3 महिन्याच्या नंतर त्याला अर्ध्याचा अर्धा फरक जाणवतो.
हो हो.
नंतर मग मी 3 महिन्याच्या नंतर सुरुवात केली, अजून 6 महिने टाकले, 9 महिने झाले, मी पूर्णतः क्लिअर झालो.
हो,
फक्त एक 10-5% आलो, त्याच्यासाठी म्हणलं सरांना भेटू काही थोडंफार.
बरोबर बरोबर. टोटल 9 महिने ट्रीटमेंट केली आपण.
9 महिने ट्रीटमेंट केली आणि ह्या ट्रीटमेंटला गोळ्या प्लस पथ्य हे मेन आहे. नाही तर गोळ्या तुम्ही नेणार 3 महिने सोडून 16 महिने खाणार, पथ्य त्याच्यामध्ये चालू ठेवणार, तुम्हाला गुण दिसणार नाही.
पथ्य नाही पाळणार.
मेन गोष्ट गोळ्या आणि व्यायाम आणि सरांचं मार्गदर्शन याच्यावर डिफरंट आहे.
हे मी खुद जाणवलं, अनुभव आहे माझा.
बरोबर बरोबर.
जर नसन तर आपली व्यथा आपल्या गावामध्ये विचारून पहा.
हा, बरोबर बरोबर. फार त्रास होत होता.
सर मला चालताच येत नव्हतं, एकाच जागेवर होतो मी. ही माझ्या मनानं नाही सांगू राहिलो मी किंवा तुमची वावा नाही करू राहिलो. माझ्या गावामध्ये पहा तुम्ही जाऊ, अख्ख्या बदनापूर तालुक्यामध्ये 2-3 ठिकाणी माहिती, आता तालुक्यात माहिती की बाबा बाळूळा झालं, कारण की मी करणं तर धरता माणूस घरातला मी भावानी आणि आमच्या गावातल्या सरपंचानी इथपर्यंत आणलं मला, माझ्या मोठ्या भावानी.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि इथे पहिल्या महिन्यात मला काहीच जाणवलं नाही, दुसऱ्या महिन्यापासून थोडं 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 थोडं, आणि तिसऱ्या महिन्यात डायरेक्ट 50% फरक पडला.
बरोबर बरोबर बरोबर.
पण त्रास इतका होता, आता ते बोलू नाही, त्या त्रासावर नाही असं वाटत होतं आपलं काही खरं नाही इथंच.
हा हा. अच्छा.
आता ते मोहरच्या गोष्टी बोलू नये, याच्यात जाणार आहे बुवा आपण, एवढा त्रास मला उठताना माझा त्रास मला कळायचा की बाबा आता उठूच नाही, असंच पडेल वेळ पण याच्यातच मेलं पाहिजे असं वाटत होतं.
एवढा त्रास व्हायचा. एवढा त्रास व्हायचा.
हा, पण नाही नाही, परमेश्वर तर सगळ्याचंच कल्याण करणार आहे, पण हे कारण तुम्ही विचार करा सर, परमेश्वरांना सगळ्यालाच चांगली बुद्धी दिली, वळणाला सगळ्यालाच चांगलं लावले, पण त्याच्यातून तुम्ही अभ्यास केला, आम्हाला चांगलं वळण लावले, पहिले तुमचे उपकार जास्त आहे.
परमेश्वर कृपा आहे. परमेश्वर कृपा आहे.
परमेश्वर तर चांगल्याला पण देणार आहे आणि वाईटला पण देणार आहे.
ते तर आहेच. करता करविता तोच आहे.
हा,
ज्यावेळेस आपण उपचार करतो तो सद्बुद्धी देतो का ह्या या पेशंटला अशा पद्धतीने उपचार करावे, आणि त्या पद्धतीने उपचार केल्यानंतर आपलं पेशंट हे रिकवर व्हायला, ठीक व्हायला सुरुवात होऊन जाते.
पण
आज पेशंट फार आनंदी होतं. जवळपास 9-10 महिने त्यांनी प्रॉपर ट्रीटमेंट केली आणि ट्रीटमेंट केल्यानंतर त्या ट्रीटमेंटचं फळही त्यांना मिळालं. जे L4 L5मध्ये जे डिस्बल झालेलं होतं, गादी सरकून शिर दबत होती, आता एकदम व्यवस्थित आहे, चालतायत फिरतायत व्यवस्थित, आपलं जेमतेम कामही करतायत. यापेक्षा अजून काय पाहिजे?
फक्त एकच आहे, मी चालता फिरता नव्हतो पहिले, आता चालता फिरता 5-5 एकर मी वखर आणतो.
हा. अच्छा.
सगळे नवल करते माझ्या गावाकडे, बाळू तू बैलाच्या मागं वखर घेऊन चालतो माणूस, उभ्याना वखर हाणतो मी, उचलून टेकतो सुद्धा.
बरोबर बरोबर. वखर म्हणजे ती बैलाच्या मागं असते. अच्छा अच्छा.
तुम्ही तरी म्हणे बाबा त्रास होत असेल तर ते वखर एखाद्या वेळेस मजूर नाही नाही मजूर लावा हो, पण त्रास घेऊ नका.
सोडून दे. हा, बरोबर बरोबर. <laughs> बरोबर आहे.
एक विषय, आपण साईबाबाचं दर्शन घेतो, फक्त एकच वचन आहे तिथं, काय? श्रद्धा आणि सबुरी.
श्रद्धांसोबत
पहिले श्रद्धा ठेवा आणि सबुरी म्हणजे दम ठेवा.
दम ठेवा.
नाही तर असं नाही की 2 महिने यांच्याकडे गेलो मी काही फरक नाही पडला सोडून देणार, विषय तसा नाही सर. तो विषय असा आहे, पूर्ण 3 महिने ट्रीटमेंट करा, तुम्हाला 3 महिन्यात 50% 100% माझ्याकडून मी लिहून देतो गॅरंटी. तिथून पुढे 50% तुम्हाला फरक पडला ना, तुम्ही तुमच्या मनाने येता.
बरोबर बरोबर.
इतर हे गोष्ट खोटे नाही.
बरोबर बरोबर.
माझ्या गावामध्ये तुम्ही वाटल्यास माझा नंबर घ्या, मी नंबर देतो.
बरोबर.
जर कधी कोणी ऐकत असेल त्यांना पण सांगतो.
<laughs>
गावामध्ये खरी आपली परिस्थिती पहा सर तुम्ही विचारून.
पेशंटची नक्कीच नक्कीच. नंबर द्यायला काही अडचण नाही, परंतु हजारोनी फोन येतात आणि मग पेशंट एकदम कंटाळून जातो. तर त्यापेक्षा चांगलं तुम्ही नाव सांगितलंय, गाव सांगितलंय, कोणाला कन्फर्म करायचं असेल तर नाव गाव आहेच सगळं, त्यांच्या गावामध्ये विचारून तुम्ही कन्फर्म करू शकता. तर या पद्धतीने.
नाही, माझा नंबर देऊ शकतो मी इतरांना, काहून की दुःखी माणसाला चांगलं हे करणं आहे ना आपलं काम आहे.
<laughs> बरोबर आहे.
विचार करा सर, मी एका जागा इथून वर मला चढता येत नव्हतं, पाय इथं चढताच येत नव्हतं, खरंच चढता येत नव्हतं पाय.
बरोबर. बरोबर बरोबर.
तर मला मी असं तुम्ही पाय वर करून टाकलं होतं मला.
हो हो, पायाला धरून आपण त्यावेळेस वरती केलं होतं.
हां, आणि एका अंगावर होऊन असं डायरेक्ट असं वागताच येत नव्हतं, एका अंगावरच टाकलं होतं.
बरोबर बरोबर.
पहिला महिना गेला, दुसरा महिना गेला, तिसऱ्या महिन्यामध्ये मी माझ्या मनानं पडायला लागलो. ते धक्का धक्का लागूनच गेलो. म्हणलं आता हे 100% होणार आहे.
<laughs> गाडी धक्क्याला लागून गेली.
हा, मी इतका आनंदी झालो की म्हणलं आता ह्या जगामध्ये फक्त आता आपण श्रद्धा ठेवणे आणि पथ्य पाळणे आणि गोळ्या आणि व्यायाम, आणि व्यायाम जरूरच आहे याला.
<laughs> नक्कीच नक्कीच.
व्यायाम
व्यायाम फार गरजेचं आहे. <clears throat> मणक्यांच्या आजारांमध्ये व्यायाम फार गरजेचे असतात. ते आपल्या मणक्यांना व्यवस्थित करतात, हाडांना शिरांना मजबूत करतात, त्याच्यामध्ये दबलेल्या नसांना मोकळे करतात आणि पेशंटला परत बरं वाटायला सुरुवात होऊन जाते. या पद्धतीने आपण ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशरद्वारे उपचार करतो आणि पेशंटला
आणि उपचार बी इतका आहे तुमच्याकडं, 2 ते 2.5 तास थेरपी, ॲक्युपंक्चर आहे,
हा थेरपी फार वेळ चालते. फायर कपिंग आहे,
फायर कपिंग आहे, ते एक हादरणार मशीन काय म्हणतात त्याला, ते ब्लड सर्क्युलेशन आहे.
मॉक्सिब्युशन आहे, ब्लड सर्क्युलेशनचं मशीन आहे.
एक एक किला 20-20 मिनटं, कधी कधी 15-15 मिनिटं. जे तुमची मागची टीम आहे ती बी सगळ्यात श्रेष्ठ आहे.
हो हो हो. बरोबर बरोबर.
एकच झालं की दुसरा, दुसरा झालं की तिसरा, तिसरा झालं की चौथा, असं करताच नाही की त्यांच्याकडं की हलगर्जीपणा नाही.
व्यवस्थित ट्रीटमेंट देतात. हो हो हो.
मला किती टाईम दिला सर त्यांनी. पहिले बी ज्या स्टार्ट मी महिन्यापासून केला तर शेवट महिन्या लोक त्यांनी बरोबर 2.5 2.75, कधी 2, कधी 2.5 2.75, 2 असे घंटे बरोबर थेरपी, पण 2 घंट्याच्या पुढेच जाते ती थेरपी.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. हो हो, बरोबर बरोबर. व्यवस्थित ट्रीटमेंट झाली, व्यवस्थित वाटलं,
हां, नाही तर अशा कितीकच थेरपी पाहिल्या मी, घंट्यामध्ये सगळं क्लिअर होऊन जातं आणि जा घरी.
जा घरी. <laughs>
मी सर पहिले करेल औरंगाबादमध्ये केलं, 1 घंट्यामध्ये जा घरी. इथं 2 ते 2.5 तास ट्रीटमेंट चालू आहे.
ट्रीटमेंट चालते. परमेश्वर कृपा आहे, पेशंटला बरं वाटतंय. आपल्यालाही जर का असा काही त्रास होत असेल तर आपलं गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्र म्हणून राहुरीला केंद्र आहे, एकदा अवश्य भेट द्या. गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्र, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. आपल्या ह्या केंद्राला एकदा भेट द्या, नक्कीच परमेश्वर कृपेने आपल्याला बरं वाटेल. धन्यवाद.